प्रेशीता इसाक कुमार या सहा वर्षांच्या मुलीच्या उजव्या दंडाच्या हाडास कीड लागून हाड मोडलेले आहे आणि त्यावर फक्त जगप्रसिद्ध रशियन इलिझारोव्ह या पद्धतीनेच उपचार होऊ शकतात. त्यासाठी तिला सोलापुरातील आडके हॉस्पिटल या ठिकाणी भरती केले आहे. ही शस्त्रक्रिया अतिशय गुंतागुंतीची आणि खर्चिक आहे. ही शस्त्रक्रिया अस्थिरोग आणि इलिझारोव्ह तज्ज्ञ डॉक्टर संदीप आडके हे करणार असून त्यास अडीच लाख रुपये इतका खर्च होणार आहे. उरलेला खर्च आडके फाउंडेशन आणि आडके हॉस्पिटलतर्फे करण्यात येणार आहे. रुग्णाची कौटुंबिक परिस्थिती अतिशय हलाखीची आहे व मागील सहा महिन्यात इतर हॉस्पिटलमध्ये यावर इलाज करण्यामध्ये बराच पैसा खर्च झाल्याने समाजातील दानशूर व्यक्ती अथवा संस्थांनी या तातडीच्या शस्त्रक्रियेसाठी मदत करण्याचे आवाहन रुग्णाचे वडील इसाक कुमार यांनी केले आहे. आर्थिक मदतीसाठी इसाक कुमार, मोबाईल नंबर एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी छप्पन्न अठ्ठेचाळीस अथवा आडके हॉस्पिटल, अस्थिरोग विभाग, उत्तर सदर बाजार, सोलापूर येथे शून्य दोनशे सतरा दोन एकतीस पंच्याण्णव चौदा यावर त्वरित संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.